आपण सगळेच मानतो की मृत्यूनंतर जीवात्म्याचा प्रवास हा एकाच दिशेने होतो. पण काय होईल जर मी तुम्हाला सांगितले की गरुड पुराणानुसार एक अशी वेळ येते जेव्हा जीवात्मा यमलोकात पोहोचूनही यमराजाच्या आज्ञेने पुन्हा पृथ्वीवर परत येतो? असे का घडते? तो जीवात्मा परत येऊन काय करतो? आणि त्याही आधी मृत्यूपासून यमलोकापर्यंतचा तो अंगावर काटा आणणारा प्रवास नेमका कसा असतो? आजच्या या प्रस्तुतीमध्ये आपण त्याच गूढ प्रवासाचे वर्णन पाहणार आहोत. वैदिक आणि पौराणिक ज्ञान मिळवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. चला, अधिक वेळ न घेता हा गूढ प्रवास सुरू करूया. या मनुष्य संसारात जन्म घेतल्यानंतर प्रत्येक जण आपल्या पूर्वजन्मीच्या चांगल्या वाईट कर्मांची फळे भोगत असतो. जेव्हा तो शेवटचा क्षण जवळ येतो, तेव्हा गरुड पुराणानुसार तो प्राणी कुटुंबाच्या स्नेहाच्या वेदनेने व्याकुळ होतो आणि रडत रडत कुटुंबातच आपले प्राण सोडतो. त्याचे सजीव शरीर निर्जीव होऊन जाते. जेव्हा प्राण कंठाशी येऊन अडकतात, त्याच क्षणी त्या जीवाला एक वेगळीच दिव्य दृष्टी मिळते. त्या दृष्टीने तो संपूर्ण जगाला एकरूप होऊन पाहू लागतो, पण काहीही बोलू शकत नाही. आणि त्याच वेळी जवळ उभ्या असलेल्या यमदूतांच्या भीतीने त्याचा प्राणवायू शरीरातील आपले स्थान सोडू लागतो. पुराणात सांगितले आहे की तो एक क्षण त्या जीवासाठी एका युगासारखा, कल्पासारखा भयंकर असतो. जणू 100 विंचवांनी एकाच वेळी दंश करावा तशा असह्य वेदना तो जीव श्वास सोडताना अनुभवतो. त्या यमदूतांच्या भयाने त्याच्या तोंडातून लाळ आणि फेस गळू लागतो. असे म्हटले जाते की पापी मनुष्याचे प्राण गुदमार्गातून तर पुण्यवान व्यक्तींचे प्राण मुखावाटे बाहेर पडतात. प्राण शरीराबाहेर पडताच त्या जीवाला ते यमदूत दिसतात. हे दूत कसे असतात? क्रोधाने लालबुंद डोळे, भयानक चेहरे, हातात फास आणि घंटी, नग्न शरीर, दात खाणारे, विस्कटलेले केस, कावळ्याप्रमाणे काळा रंग आणि हातात भयंकर शस्त्रे, असे ते दूत त्या जीवासमोर उभे ठाकतात. त्यांना पाहताच तो जीव इतका घाबरतो की तो त्याच क्षणी मलमूत्र त्याग करतो. आर्त किंकाळी फोडत तो जीव शरीरातून बाहेर पडतो आणि अंगठ्या एवढे एक सूक्ष्म शरीर धारण करतो. तरीही मोहापायी तो आपल्या निष्प्राण शरीराकडे आणि घराकडे पाहत राहतो. पण यमदूत त्याला थांबण्याची संधी देत नाहीत. ते त्या अंगठ्या एवढ्या जीवाच्या गळ्यात फास बांधतात आणि एखाद्या गुन्हेगाराला ओढत न्यावे तसे त्याला यमलोकी नेण्यास सुरुवात करतात. वाटेत ते यमदूत त्याला नरकातील भयानक शिक्षांचे आणि दुःखांचे वर्णन वारंवार ऐकवतात. ते म्हणतात, अरे दुष्टा, लवकर चल, तुला यमराजाच्या दरबारात हजर व्हायचे आहे. आम्ही तुला कुंभीपाक नरकात घेऊन जाणार आहोत. जे दुरात्मे असतात त्यांना यमदूत अक्षरशः मारत ओढत नेतात, पण जे पुण्यवान आत्मे असतात त्यांना स्वर्गातील दूत सन्मानाने आणि सुखाने स्वर्गात घेऊन जातात. यमदूतांच्या त्या धमक्या ऐकूनच त्या जीवाचे हृदय तुटल्यासारखं होते.
भीतीने कापत आणि आपल्या पापांची आठवण करत तो जीव यममार्गावर चालत राहतो. वाटेत त्याला कुत्र्यांकडून लचके तोडले जातात. जेव्हा तो भूक तहानीने व्याकुळ होतो, तेव्हा त्याला सूर्याच्या तेजाने तापलेल्या तप्त वाळूतून चालवले जाते. सावली आणि विश्रांती नसलेल्या त्या मार्गावर चालताना तो जीव थकून खाली कोसळतो. तेव्हा यमदूत त्याला चाबकाने मारत फरफटत पुढे नेतात. तो पुन्हा मूर्छित होतो, पुन्हा उठतो. अशा प्रकारे जे जीवाला अंधकारमय यमलोकात पोहोचवले जाते, तिथे यमदूत त्याला प्रथम नरकाच्या भयंकर यातना दाखवतात. यमलोकात पोहोचल्यावर अखेर तो जीव यमराजासमोर उभा राहतो. नरकातील ते भयंकर दृश्य पाहून तो यमराजाच्या आज्ञेची वाट पाहू लागतो आणि तेव्हाच यमराज त्याला पुन्हा मनुष्यलोकात परत जाण्याची आज्ञा देतात. पण यमलोकात पोहोचूनही तो जीव मनुष्यलोकात परत काय येतो, परत आल्यावर त्याच्यासोबत काय काय घडते, हे आम्ही तुम्हाला गरुड पुराणाच्या पुढील भागात सांगू. आम्ही आशा करतो की आमची ही प्रस्तुती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तुमचे विचार आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय श्रीराम.